दोन पोरं आहेत पण कुठं गायब झालेत काय तपास नाही त्यांचा. ऊसाला पाणी द्यायचंय, मलाच जावं लागेल. एक तर काय टुकारच आहे, मोकारच हिंडत आहे गावावर कुठं बी मोकार. मी बसतो दारादरीत आता, काय खरं नाही.
शायला या कामाने सकाळ धरून वैतागलोय मरणाचा. बारी देव देव बरं न केलंय, बायकोची काय गणगण चालली काय नु घरी ग्या मोकार ज्ञान गेले बाखर तरी कमीत कमी आणायची. काम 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 नसते या शेतीचं काम कव्हर करावं बुवा. नाही आता बायकोलाच आहे ना, बायकोलाच अक्कल नाही जरा, बायकोला बघतो आता घरी जाऊन कसं कमून नाही बाखर घेऊन आली.
तू मेकअप कमीच केला रात जरा, आईकडे जायचंय म्हणून.
का चांगलं दिसत का?
अरे दुसरीकडे बाहेर कुठं लागणार, चल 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 म्हणून वैतागून जातो मी, तीन तास सुद्धा उ- उरकत नाही. हा
हा मग आज पटकन आवरले, मग काही चांगलं नाही दिसत का?
का हा ना, तू आईकडे जायचं म्हणलं अरे आवरणार लवकर ना, आहे की नाही?
तुम्हाला तेवढंच पाहिजे.
हा काय तेवढंच पाहिजे.
चांगलं आवरलं की माणसाने मग लग्न कार्यात जायचं म्हणल्यावर लय नटावं लागतं, माहेरी
हो यांचं तर
असं बघ काय असतं आता मला काय कळतं
जायचं म्हणल्यावर एकटं नटायचं का?
नटानटीच चाललंय, कुठंतरी निघाल्यात काय ना लोकांनी.
त्या बायांचं तेव्हा काय काय राडा असतो.
हा मग तर घातलंय आपलं साधं सुद्धा निघाले.
ते हे नाही घातलं, गळ्यातलं नाही घातलं, काय नाही तेवढंच घातलं, काय सोन कानातलं नाही घातलं.
ए काय चाललंय तुमचं, कोणी काय घातलंय काय नाही, कुठं निघाले तुम्ही?
अरे काय नाही, तिच्या आईचं दुखत आहे तेव्हा तिकडं ती म्हणली जायचंय तिकडे भेटायला, रात्री धरून तिने गाईच घेतली, काही हीच करेना, मग निघालो.
अरे माया बायकोची तिकडे आजी वारली, तिकडे जावं लागन मला.
अरे पण आमचं रात्री ठरलंय,
अरे तुमचं रात्री मग काय ती काय मरायचं काय ठरून असतं काय तवा ती?
जा काय तरी एस टी,
अरे एसटीने कुठं सापडत असतं वय, मग तुम्ही जा एसटीने दोघं.
मग आता गाडी घेऊन निघालो आम्ही.
नाही नाही आता आमचं ठरलंय पारण सगळं झालंय आवरून, आम्ही आता फक्त गाडीत बसायचं राहिलो.
ही. निघालो तर आम्ही यार आता.
अरे तिकडं माणूस गेलाय त्याची किंमत नाही आणि तुम्ही इकडं बेठाय निघालात आणि एवढं याच्यात चाललंय तुमचं. म्हणजे इकडे कष्ट
मग इकडं बी दुखत आहेच ना
हा
कष्ट करू करू मेलोय आणि एका दिवस गाडी नाही निदान घेतल्यापासून मला ती एखाद्या बारीला तरी दे की.
आता, ते गेलेलं गेलंय जाऊन दे. अरे मी काय सांगतो, गेलंय ना जाऊन दे, नंतर जाताना दहाव्या बिव्याला, पण आता हाय त्या माणसाला तर भेटून दे ना.
अरे किती ग ती बा आजी हिला जपलेली बायकोला मारण्याची.
हा पण गेलेला माणूस गेलच आहे ना, तसं माझी आई हाय अजून.
अरे आपण वाट लावायचं ना काम आपलं आहे ना,
मग दाव्याला जाता येईल ना, एवढं काय टेन्शन घेता, मग भेटाय जायचंय.
आणि तुमचं काय अर्जंट आहे एवढं लय? तिथं काय गेलं का काय कोणी घेता, भेटायला जायचंय ना, मग जा
हा
म्हणजे तुला म्हणायचे काय नेमकं, माझी सासू गेली पाहिजे का?
एसटीन दोघं.
हा बघा की
अरे बाबा तुझ्या सासूचं नाही चाललं इथं, तिची आजी गेली, मला काहीतरी गाडी राहू दे.
हा मग मग तू बोलतोय तसाला का?
पण तुम्ही एसटीने गेल्याने काय फरक पडतोय का?
काहीतरी गाडी म्हणजे एकच गाडी.
अरे एस टी कुठं जाणार ते आडमार्गी गाव.
तू काय मग गाडीत? अरे मला एक सांग, नवरा बायको तुम्ही कायमच फिरता ना गाडीत, मग ही जरा अर्जंट जाऊ दे ना मला गाडीत.
आपण निघालो तर आम्ही आता सगळं चालय तयार.
का त्या गाडीला मला झेपायचो नाही मी.
अरे ती पोरग नाही घेतलं तू, पोरग रडत आहे.
अरे अशीच काम आहे तर तुमची, तुम्हाला फिरायला निघालं ना कोण कुंकडे पोर कुंकड आणि तुम्ही कुंकड,
हा
घेऊन ये पटक्यात.
त्याचाच पत्या नाही. नुसतं पळायचं नाटायचं थाटायचं निघायचं, पोरच कळत का रे?
अरे जावं लागतं बाबा.
अरे जावं लागत पण निदान बारकाली पोरं आहेत आपली, ती बघायची कुठं ठे कुठं येतं काय येतं.
आता ती काय मी मी पोरं सांभाळू होय.
तू बाकीच पंचायत नको आणू, तिची चावी राहू दे आणि तू एसटी धर, नको मोकार कुटाणा करू,
तू गप बस, मला जायचं नाही नको तुझा एस टीनी. नाही नाही मी नाही, मी गाडीत जाणार. येड काय
उग वा वाद वाढायची कामं करू नको. ती तीन बायको तर ती तुला माहिती ना कशी तळतळ करती.
असं कसं काय बोलतो तू? अरे पण मग आम्ही निघालोच का उद्या जा तुम्ही कुठं जाय तिकडे आठ दिवस हिर भाऊ परत.
ए आमचं सगळं आवरलंय आता, तुम्ही ना नंतर जा.
नाही नाही बरं झालं आवरलं आता लवकर, पोरग नसतं रडलं तर तुम्हाला जाग्यावर जा जाऊस तर तरी पत्या लागला असता का?
हा एवढे एवढे गाडीत बसलं तिला मी ध्यान केलं असतं.
हा हा केलं असतं ते निम्या रस्त्यात.
ए बाळा बाळा नको रडू. हा तू ये.
बरं एक काम करतो, बाकीचं काय नको करू, तू मला चावी दी आणि तुम्ही दोघं एसटी निघा.
हा काय हो का आता आम्ही ना निघालोच सरळ बरं का एस टीने, तुम्ही दोघं जा बरं का.
हो पोरग रडायला लागलंय.
तुम्ही ना मला दोघं मला नाही वाटत ठेपता, मी माझ्या बायकोलाच बोलून आणि तुम्हाला खरंच नाही लागणार.
एक तर पोर हो
थांब, नाही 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 मी बायकोला घेऊन येतो, तुम्ही अजिबात हलू नका गाडी.
लहान लेकरू लागा संग आमचं ऐकत दादा तू कशाला वहिनीला काय बोलितो?
अरे काय धंदा आहे माय, थोडंफार तरी काहीतरी ऐकत जा ना.
आयला या अवघडच झालं
बायकोला आणल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. ए चल रे.
तुला. मग चल लव लवकर त्या पोराला घेतलास लवकर गेलो नसतो आतापर्यंत निघून आपण त्याला यायच्या आधी.
हो ही उरकून निघाल्यात आणि गाडी द्यायना आपल्याला.
अगो बाया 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 बाया, तुम्हाला मौतीला जायचंय का लग्नाला जायचंय?
मग तिला जायचं लागणार.
एवढं नटून तुटून ला मौतीला?
अरे आजीचा लय जीव आता रे, हिच्या मोकार नाही.
मला कधीच अशी म्हणत होती की अशी नटून थटून राहत जा म्हणून, म्हणून मी आजीच्या मैतीला पण नटून थटून निघाले.
नाही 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 अजिबात नाही अजिबात नाही. त्याच्यात काय तरी काळं बीर आहे. तुम्हाला कुठेतरी दुसरीकडे जायचंय, आम्हाला जाऊन दे, तिच्या आईला भेटायला जायचंय, भेटून येऊन द्या.
अरे नाही लागा मी का इथून माग तुला म्हणलो नसतो का कावा मला जायचंय बाबा, मला एक दिवस तरी दी.
हो अरे दादा मी काय बारीक नाही भाऊ, ते असं मी एवढं नटून माणूस हाय असं निघत.
अहो खरंच माझी आजी वारली. अहो मी सांगितलं की माझ्या आजीला असं नटलेलं आवडत होतं.
मी म्हणलं तू, अरे मला तर वाटलं तू बनेलवरच निघालाय.
अरे मी नि निघालोयच तसाच.
अहो पण भाऊजी माझं ऐका की मा मी जेव्हा बी माझ्या आजीकडे जायची ना तर माझी आजी म्हणायची बाई तू आहे ना माझ्यासमोर अशी नटून थटूनच येत जा.
हा आता गेले असं
हा
अरे पहिले पहिल्यापासून लाडाची होती
लो अरे लोक तोंडात हा शेण घालत्यान.
लोक शान नाही करायचे का थोबाडा.
आज.
नाही नाही लोकांना बी माहिती आहे,
बाकीच्या नाती ना कशा बी यायच्या, ही पहिल्यापासून हिला नटायचं लयच सवय होती ना, त्याच्यामुळं आजीला ही लय पटायची.
अशीच जाते मी.
बरं तू या काम कर, ती चावी दे.
हा तू गप बस, आम्ही निघालो.
अरे दी चावी, ती बाकी
तू
अहो भाऊजी
नको पंचायत ती
गप बस
चावी द्या,
करू.
वहिनी आम्ही चाललो, लहान लेकरू आहे आमच्या संग, तुम्ही ऐकत जा, आम्हाला जाऊन द्या.
चावी द्या तुम्ही. अहो, तुमचं अर्जंट आहे, आमचं अर्जंट आहे.
तू काय तू तुला जायचंय का?
हा निघालो आम्ही निघालो, हा आम्ही चाललो.
तू निघणार आहे ना?
तू
मी गाडी खाली शिरण, तू गप्पा, मला गाडी लागत ती.
शिरा शिरा
शिरा शिरा अजिबात
अरे
कळण याला बी
जाऊ देऊ
मारती का मा भाऊ चल अरे तो ती गाडी
यायला कसा नेतो तू डिमर पायच घालीन याच्यात.
मला सांगू नको.
ऐक नाही
चावी द्या आम्हाला.
चावी दी पहिली, मला सांगू नको.
अ, गाडी चालू करा तुम्ही.
गाडी मी नेणार म्हणजे नेणार.
बरं का?
अंगावर जाऊ दे, बेत नाही मी. चल मला चावी दे.
वहिनी तुम्ही ना याच्यात जरा
काय चाललंय बाबा बाबा ती काय चाललंय तुमचं नेमकं?
उठव, सांगा त्यांना काय झालं.
ही बघा गाडी कोरवानी करते तर.
उभं राहा, उभं राहा.
दादा, हिची आजी वारली आणि ह्याला आपल्या कोणाला सासूला भेटायला जायची.
बर.
मग अर्जंट मला आहे का त्याला आहे, मला सांगा बरं.
तुमचं काय म्हणणं आहे?
हे पहा, त्यांचं भेटणं महत्वाचंच असेल आणि आजी वारली म्हणलं याचं महत्वाचंच आहे ना.
नाही नाही, महत्वाचं ही मला जास्त वाटतं.
जास्त महत्वाचं हे.
सरपंच, पण एवढं नटून थटून आजी मैतीला कोण जातं का?
पण तू ऐक, अरे दुःखाच्या कार्यक्रमाला जाणं गरजेचं आहे, पटतंय का?
असं असं एवढं नटून.
हो, आम्हाला तसं काय म्हणायचंच नाही.
मग?
इकडं बघा ना आणि मग सांगा.
पण सरपंच बघा हो, माय बाई नट नटली का तरी काय म्हणजे डागडागिने भेटाय चालत ना आम्ही.
नाही, ते बरोबर आहे.
आणि हे बघा बरं.
बरं का, आता ह्याने बी नटून ठटून नाही जायला पाहिजे. इकडे बी नटून ठटून निघालं माहिती निघाल्यावर कसं निघत आहे माणूस?
आम्ही कुठं चाललो नटून ठटून?
अहो सरपंच, तुम्हाला सांगू का, माझी आजी आहे ना लहानपणापासून बघा मी अशी चांगली होती ना दिसायला, तर मला सारखी म्हणायची बाई तू ना माझ्यासमोर अशी नटूनच येत जा, नटूनच येत जा.
हा.
म्हणून बघा मेली तरी मी अशी नटलेलीच होते. आणि तशीच खबर आल्यावर मग मी काय करू बरं सांगा बरं.
हा, म्हणजे आजीची इच्छा होती त्यांची तशी म्हणून ते नटलेले आहेत.
हा.
हा, म्हणजे आजीच्या म्हणजे मेली तरी आजीच्या स्वप्नात तसंच चित्र आलं
माझ्या आजीची इच्छा आहे.
अहो, लोकं शेण घालतात ना तोंडात.
पाहिजे.
यांचं काय चुकलंय?
नाही नाही, आमच्या सगळ्या
यांचं चुकलं नाही.
तीच आहे ना
पाहुण्या रावळ्याला माहिती आहे.
पण यांच्याकडं लहान लेकरू आहे,
सरपंच.
गाडी आम्हाला
अं, वेडवाकडा रस्ता आहे. मग आता लहान लेकरूमुळे गाडी ह्यांना द्यावा असं मला वाटतं.
म- मला वाटतं गाडीचे दोन तुकडे करावात मग सर.
नाही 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 हो धावा. काय झालं काय काय कोण कुठे चाललंय नटून तटून?
मग आता-
हा मला पण कळू दे की काय.
हा आता या टाबऱ्याला सांगा काय नटून काय
तुमचं काय तुमचं घरचीच ऐकत नाही तर इकडे कुठे निघाले?
आमचं मिटवायला.
माझं काम आहे बघ ना.
पाटील, एक मुद्दा असा आहे,
काम
हा
ह्यांना सासूला भेटायला जायची आहे याला.
बर.
हा दोघं नवरा बायको. आणि मला आहे ना आजी वारली भेटायला जायची.
माझी आजी वारली, भेटायला जाय म्हणजे भेट जायचं.
ही गाडी दोघातून कोणाला भेटली पाहिजे?
बरं का, आता आजी तर गेलेलीच आहे.
मेन काय आहे मी म्हणतोय कार्य कोणतं मेन आहे मला ते सांगा.
दहाव्याला
माहितीच
माहितीचं कार्य मेन आहे.
आणि मग माझी सासू उद्या गेल्या मी जाऊ का?
माहितीचं कार्य main आहे.
आधी भेटलं पाहिजे का कधी भेटलं पाहिजे तुम्ही सांगा बा.
मग ते काय जायच्या मार्गात आहेत का?
बरं का?
मग दुखत आहे तेवढं सिरियस आहे. मग निघालो का
असं करा, एक एक काम करा
तुम्ही सरपंच ऐका ते काय म्हणते.
बरं का, एक काम करा, आम्हाला तालुक्याला जायचंय.
हा
तुम्ही मोटरसायकलवर जा, तुम्ही मोटरसायकलवर जा, ही गाडी आपण घेऊन जाऊ.
हो नाही नाही असं नाही जमायचं. नाही नाही.
अ, सरपंच अहो, तुम्हाला काय चाललंय?
का तुमची पोळी भाजायला आला.
अहो, आत-
तू बोल ना काहीतरी सांग ना.
ए थांबे, काय काय बोलत काय बोलत तर तुम्ही?
दादा.
जायची आम्हाला लागते गाडी.
वाढू झाले बघतोय मी तुमचं. तुम्ही असं करा, सगळी चौघ जाऊन घरात बसा.
बरं, मामाजी सांगा बरं, कुणाचं महत्वाचं आहे?
हा, चला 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 चला.
तुमच्या-
ए,
काय मध्ये चाल
इकडे आपल्याला तालुक्याला जायचंय.
नाही हे चौघ आता चालले घरात चला.
हा.
आज ती स- आजी ना ती मयत झालेली, त्याला बी जाऊ आपण सर दोघ जण.
हा.
आणि मी
आणि कोण तुमची ती स- सासू आजारी, त्याला बी जाऊ आपण उद्या.
आणि मी
हा,
आणि ही लाडकी नात.
मी नात आहे लाडकी.
नाताला काय आजीला आता डोळं फुटलं काय दिसायला तवा आम्ही जातो माहितीला तिच्या.
आ, नाही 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 नाही, आम्हाला जायचंय.
आणि मी मा मी पोरगी.
जा घरात जाऊन बसा सगळी. मग इतक्या वेळ तुम्हाला कळत नाही.
आम्हाला तालुक्याला जायचं अनुष्यात तालुक्याला जायचंय.
हम्म.
तालुक्यातून येता येता आम्ही सगळं काम करून येतो.
नंतर काय
हा
बरं जाऊ दे
गाडी ना
पळा घरात पळा.
जाऊ दे,
बर का,
हा
आपण एसटीन जाऊ.
हं?
तू तुम्ही घेऊन जा पण
जाऊ दे
नाही नाही जाऊच नका, आम्ही जातो चला.
ह्याला नका देऊ.
हा हा
याला गाडी देऊ नका तुम्ही द्या, पण त्याला नका देऊ.
चला चला सरपंच.
नाही आम्ही आम्ही चला आपण दोघं जाऊ.
दादा, तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघं जा, ह्याला गाडी नाही भेटली पाहिजे.
हा, दे इकडे चावी,
नाही नाही कुणालाच नाही, चला तुम्ही घरात सगळेजण
हा
दे इकडे चावी.
हे आयला, हे
या इकडे.
हा, आणि
हा
चला आपलं
मला नाही दे, नको
जा.
माय बायको रुसली
देऊ.
तुम्ही तिकडे
त्याच्यामुळं.
नाही नाही काय नाही. आता काय कसं झालं की तुमचं मी मीटर नाही तुमचं वाढलं असं मारामाऱ्या झाल्या असत्या.
मग कळत का काय
तेव्हा आता काय तेव्हा
मला फिरायला जायचं होतं.
फिरायला काय रोजच फिरतो रे तू, चल घरात तू.
हे तुमचं.
चला.
आवाज जायचं.
याच काय म्हणजे
थांबा,
कसं काय भांडण मिटवली मग तशी मिटलीच नसती मला माहिती आहे ना.
आपल्याला बी जायला साधन नव्हतं.
अहो माझीच लेकर आहे ती, पण विचार नाही
अहो पण
सरपंच आहे सरपंच गाव कुठं काय बोलायची त्याला चांगलं माहिती आहे आणि कुठं काय टोपे टाकायची चांगलं माहिती आहे. तर आपण काय आपलं लवकर करू.
टोपी टाकायची बघा.
चला
हा चला बसा.
अरे बसा हात बस.
दरवाजा उघडा आपला तेवढा.
अहो बसा बसा.
अहो दरवाजा उघडा ना हो. अजून बाकी काय हो असं काय करता हो सरपंच?
चला आपलं चल नका नाही यायचं.
हो सरपंच, अहो दरवाजा उघडा सरपंच. अहो असं काय करता हो सरपंच? सरपंच
पोरांनी तसं काय तुमचं ऐकलं नसतं.
चला चला
आता झालं ओके.
हा मग आता आपण फिरून येऊ चला.
हा त्या मैत्रीला बी जाऊन येऊ आणि
सगळंच करू आपण.
हा.
आईला बी भेटून येऊ.